केळवली येथील धबधब्यात बेपत्ता झालेला कराड सैदापूरचा युवक अजूनही बेपत्ताच. छत्रपती शिवेंद्र राजे रेस्क्यू टीमच्या कार्यकर्त्यांची शोध मोहीम सुरूच. मंगळवारी 10 ते 12 जण घेणार बेपत्ता युवकाचा शोध. सातारा येथील केळवली धबधब्यात कराड सैदापूर येथील 22 वर्षीय युवक ऋषिकेश रमेश कांबळे हा बेपत्ता झाला असून आज सोमवारीही त्या युवकाचा शोध लागला नाही. दरम्यान छत्रपती शिवेंद्र राजे रेस्क्यू टीमचे कार्यकर्ते चंद्रसेन पवार, गणेश निपाणे, आदित्य पवार, देवा गुरव यांनी सोमवारी दिवसभर शोध घेऊनही सदर बेपत्ता युवकाचा शोध लागलेला नाही. मंगळवारी 10 ते 12 जण सकाळपासूनच बेपत्ता युवकाचा शोध घेणार असल्याचे छत्रपती शिवेंद्र राजे रेस्क्यू टीमच्या कार्यकर्त्यांनी सांगितले. रविवारी साताऱ्यातील केळवली धबधब्यामध्ये कराड सैदापूर येथील ऋषिकेश रमेश कांबळे हा युवक बेपत्ता झाला आहे. केळवली धबधब्याचा पाण्याचा प्रवाह खूप मोठा असून यामधून हा युवक वाहून गेला असण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. छत्रपती शिवेंद्र राजे रेस्क्यू टीमच्या कार्यकर्त्यांनी रविवारी व सोमवारी या बेपत्ता युवकाचा शोध घेतला, मात्र अद्यापही हा युवक सापडलेला नाही. दरम्यान मंगळवारी या युवकाचा पुन्हा शोध घेण्यात येणार आहे. SPoriginative साठी सुनील परीट, कराड.